नमस्कार, मी प्राध्यापक Satish Shirke. Satish Shirke या यूट्यूब चॅनलवरती आपण आत्तापर्यंत अनेक विषयाचे व्हिडिओ पाहिलेले आहेत आणि आपल्या पसंतीला सुद्धा उतरलेले आहेत. आज आपण असाच एक व्हिडिओ त्या ठिकाणी पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण माझ्या चॅनलला नवीन असाल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन सुद्धा दाबा.
नमस्कार विद्यार्थी बंधू भगिनींनो, सध्या इयत्ता 12वी आणि त्यानंतर 10वीच्या परीक्षा येऊ घातलेल्या आहेत आणि या परीक्षेच्या बाबतीमध्ये एक महत्त्वाची माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून मी आपणासमोर देणार आहे आणि ती प्रत्येक विद्यार्थ्यानं जरूर शेवटपर्यंत ऐकली पाहिजे. तत्पूर्वी तर पहा विद्यार्थ्यांनो, इयत्ता 12वी आणि 10वीचं परीक्षाच्या तारखा डिक्लेअर झालेल्या आहेत आणि त्याची तयारी पण चालू आहे. प्रॅक्टिकल तोंडी परीक्षा चालू आहे. तुम्ही जर पाहिलं तर बारावी बोर्ड परीक्षेचं जे काही वेळापत्रक आहे ते वेळापत्रक सध्या व्हॉट्सअप असेल, टेलिग्राम असेल, फेसबुक असेल, 10वी 12वीचं वेळापत्रक सध्या सगळीकडे फिरत आहे. आणि मग अशा वेळेस विद्यार्थी काय करतात, सोशल मीडियावरती एखादं वेळापत्रक असेल तर ते वेळापत्रक आपल्या मोबाईलमध्ये सेव्ह करून ठेवतात आणि मग ते वेळापत्रकामध्ये कदाचित तारीख चुकीची असू शकते, हे आपण लक्षात ठेवलं पाहिजे. त्यामुळं मी गेली 25 वर्ष या 10वी आणि 12वी परीक्षा कामकाजामध्ये सहभागी आहे, परंतु मी कधीही सोशल मीडियाचं वेळापत्रक त्या ठिकाणी पाहत नाही. त्याचा धोका मी पुढे तुम्हाला सांगणार आहे की त्यामध्ये तारखा जर चुकीच्या असल्या, वेळ चुकीची असली तर विद्यार्थ्यांना परीक्षेला हे मुकावं लागतं. त्यामुळं तुम्हाला अधिकृत तुमच्या कॉलेजमध्ये जे वेळापत्रक लावलेलं असेल, दिलेलं असेल, तेच वेळापत्रक अधिकृत ग्राह्य धरलं पाहिजे. मागील एक 4-5 वर्षापूर्वी अशा प्रकारची घटना घडली होती की अशा वेळेस काय करतात, कॉम्प्युटर इन्स्टिट्यूटवाले असतात, कुठले क्लासेसवाले असतात, ते काय करतात, 10वी आणि 12वीचे वेळापत्रक छोट्या कार्डवरती त्या ठिकाणी छापतात आणि पाठीमागे त्यांची काय करतात, सौजन्य म्हणून जाहिरात करतात आणि शाळा शाळामध्ये जाऊन ते वेळापत्रक काय केलं जातं, वाटलं जातं. विद्यार्थ्यांना ठेवायला ते सोपं असतं, खिशामध्ये ठेवलं, वेळापत्रक ठेवतात. अशाच प्रकारची एक घटना महाराष्ट्रातील एका जिल्ह्यामध्ये घडली. ते प्रकरण अतिशय राज्यभर त्या ठिकाणी गाजलं होतं की वेळापत्रक विद्यार्थ्यांनी ठेवलं, पेपरची वेळ त्यामध्ये 3 ते 6 ठेवलेली होते आणि 3 ते 6 म्हटल्यानंतर साधारणपणे 1, 1:30, 2 वाजता विद्यार्थी परीक्षा केंद्रावरती गेले. परंतु त्या पेपरची वेळ त्या दिवशी नसताना 3 ते 6 नव्हती, तर प्रत्यक्षात ते 11 ते 2 पेपरची वेळ होती आणि जवळजवळ 2 वाजता पेपर संपायच्या वेळेला हे विद्यार्थी म्हणजे जवळजवळ तब्बल 300 विद्यार्थी त्या केंद्रावरती दाखल झाले आणि मग मोठा गदारोळ झाला की पेपर संपून गेलाय, वेळ त्या ठिकाणी होऊन गेली, पेपर विद्यार्थ्यांचा बुडतोय, नुकसान होणार आहे, मोठा गदारोळ केंद्रावरती झाला. चौकशी झाली, लक्षात आलं की केंद्रानं किंवा त्या शाळा महाविद्यालयाची याच्यामध्ये कुठल्या प्रकारची चूक नव्हती.
त्यांनी ते वेळापत्रक नोटीस बोर्डवरती लावलेलं होतं, विद्यार्थ्यांना दिलेलं होतं, परंतु कॉम्प्युटर इन्स्टिट्यूटवाल्यानं त्यामध्ये चुकीचं वेळापत्रक दिलं होतं आणि त्याच्या आधारे विद्यार्थी त्या ठिकाणी आले. मात्र त्या वर्षी त्या 300 विद्यार्थ्यांना परीक्षा देता आली नाही, त्यांचा निकाल, त्यांचं वर्ष त्या ठिकाणी वाया गेलं. म्हणून सोशल मीडियावरती येणाऱ्या किंवा अन्य कुठल्याही वेळापत्रकावरती तुम्ही विश्वास ठेवू नका, ही नम्र विनंती या निमित्तानं मी करणार आहे. दुसरी बाब की आपल्याला प्रवेशपत्र म्हणजे रिशीट प्राप्त होतं. ते रिशीट जर तुम्ही बारकाईनं पाहिलं तर त्याच्यावरती सुद्धा वेळापत्रक दिलेलं असतं आणि त्या वेळापत्रकामध्ये सुद्धा काही चुका दिसतात किंवा तफावत आढळून येते. त्याचाही दरवर्षी काही विद्यार्थ्यांना फटका हा बसतो, हे तुम्हाला मी स्क्रीनवरती त्या ठिकाणी दाखवतो आहे. तर
विद्यार्थ्यांनो, तुम्हाला जे रिसीट प्राप्त होतं त्या रिसीटवरती दिलेले हे एक वेळापत्रकाचा भाग आहे. इयत्ता 12वीचं वेळापत्रक आहे, हे रिसीटवरती दिलेला वेळापत्रकाचा भाग आहे. हे तुम्ही बारकाईनं पाहिलं पाहिजे, अन्यथा काय होतं की जर हे बारकाईनं नाही पाहिलं तर दरवर्षी एक दोन विद्यार्थ्यांचे पेपर हे बुडतात, असा आमचा अनुभव त्या ठिकाणी आहे. पाहूया नेमकं काय दिलेलं याच्यामध्ये. प्रथमतः पाहता इथे तुम्हाला इंग्लिशचा पेपर दिलेला आहे, डेट आहे त्याची किती, 21 तारीख, बरोबर आहे. त्यानंतर तुम्ही दुसऱ्या क्रमांकाला इथं पेपर कोणता दिलाय तुम्हाला, मराठीचा दिलाय आणि तो 23 तारखेला दाखवतात. विद्यार्थी काय करेल, 21चा पेपर झाला म्हणजे आपल्याला डायरेक्ट 23चा पेपर आहे असं तो समजू शकतो. परंतु तुम्ही खाली जर आलात तर ज्या विद्यार्थ्यांना हिंदीचा विषय आहे त्यांना मात्र 22ला पेपर आहे. म्हणजे प्रामुख्याने हे कुठं पाहिजे होतं, वरती पाहिजे होतं, तसं न होता ते खाली दिलेले बोर्डानं वेळापत्रकामध्ये, त्यामुळे 21 नंतर 22चा पेपर आणि नंतर 23चा पेपर हे लक्षात ठेवलं पाहिजे. आता खाली याचे 3 विषय आहेत त्या विद्यार्थ्याचे. मग 16/3ला आहे, नंतर 15/3ला आहे आणि 29/2ला आहे. मग तो डायरेक्ट 16/2/3ला जर आला तर त्याच्या अगोदर त्याचा 15ला पेपर असतो, 15च्या अगोदर त्याचा 29ला असतो. म्हणजे 29चा 23चा पेपर झाल्यानंतर त्याला 29/2ला पेपर आहे, हे लक्षात घ्या तुम्ही, हे विद्यार्थ्यांना बारकाईनं पाहिलं पाहिजे. त्याच्यानंतर 15/3चा पेपर आहे आणि नंतर इतिहासाचा हा 16/3चा पेपर त्या ठिकाणी होणार आहे. म्हणजे याच्यामध्ये क्रम जो आहे तो क्रम विद्यार्थ्यांनी लक्षात घेतलं पाहिजे. त्याचा पहिला पेपर हा होईल, दुसरा पेपर हा होईल, तिसरा पेपर हा होईल, त्यानंतर 4, नंतर 5 आणि 6. मात्र तशा पद्धतीचा वेळापत्रकामध्ये क्रम दिला जात नाही, हे विद्यार्थ्यांनी बारकाईनं पाहिलं पाहिजे. त्यानंतर तुमची पेपर जी सुरू होण्याची जी वेळ आहे त्या वेळेमध्ये काही पेपर हे सकाळी असतात, काही दुपारी असतात. तर कोणते पेपर सकाळी, कोणते पेपर दुपारी हे विद्यार्थ्यांना बारकाईने त्या ठिकाणी पाहिलं पाहिजे.
विद्यार्थ्यांनो, हे लक्षात घ्या आणि अशा पद्धतीच्या चुका तुमच्याकडून होणार नाहीत. तुम्हाला परीक्षेसाठी माझ्याकडून, माझ्या चॅनलकडून हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.